मित्रांनो, महासैनिक दरबार मैदानाच्या भव्य स्टेजवर संगीतातील जादूगार महाराष्ट्राचे लाडके संगीतकार अजय अतुल यांनी पहिला सूर छेडला आणि क्षणात संपूर्ण वातावरण बदलून गेले. अंबाबाई गोंधळाला ये अशी साद घालत त्यांनी थेट कोल्हापूरकरांच्या हृदयाला हात घातला. हजारोंच्या जनसागरातून उठणाऱ्या उत्साहाच्या लाटांनी संपूर्ण मैदान भारावून गेले होते. प्रकाश झोतात न्याहाळलेले कलाकार, रोमरोमात चैतन्य भरणारे संगीतमुळे रसिकांनी भारावलेले क्षण अनुभवले. रात्र वाढेल तशी रसिकांचा उत्साह वाढत होता. प्रत्येक गाण्याला रसिकांची उत्स्फूर्त दाद मिळत होती. झिंग झिंग झिंगाट गाण्याने कार्यक्रमाचे टोक गाठले आणि संपूर्ण मैदान थिरकू लागले. या गाण्यावर प्रेक्षकांनी संपूर्ण मैदान डोक्यावर घेतले होते. निमित्त होते Durga Maa Entertainment आयोजित अजय अतुल शोचे. पी एन जी ज्वेलर्स या शोचे मुख्य प्रायोजक, तर चितळे एक्सप्रेस सहप्रायोजक होते. दैनिक पुढारी माध्यम प्रायोजक, tomato F M radio partner, तर पुढारी न्यूज चॅनेल पार्टनर होते. मित्रांनो, या कार्यक्रमाला रसिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला होता. अजय अतुल यांच्या जादुई स्वरांनी पारंपरिक संगीताला आधुनिक साज चढवणाऱ्या त्यांच्या अनोख्या शैलीला कोल्हापूरकर रसिकांनी अक्षरशः याड लावले. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, मल्हारवारी, चांग भलं रे देवा चांग भलं रे, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं रे, मन ज्योतिबाला केलेले आवाहन यातून त्यांनी रसिकांच्या भावनेला हात घातला. त्यानंतर अप्सरा आली वाजली की बारा, अभी मुझमे कही या गाण्यातून प्रेक्षकांनी प्रेमरंगात न्यावून टाकले. अजय अतुल यांच्या विविध सांगीतिक प्रयोगाशी एकरूप होताना प्रेक्षकांनी अद्वितीय संगीत सोहळा याची देही याची डोळा अनुभवला. अप्सरा आली कार्यक्रमाला ग्लॅमरचा टच दिला. प्रकाश योजनेने स्टेजवर रंगत आणली. चंद्रमुखी या गाण्याने रोमॅन्टिक वातावरण तयार केले आणि पहिल्याच गाण्याला मिळालेल्या प्रतिसादवरून हे स्पष्ट झाले होते की मित्रांनो, आजची रात ऐतिहासिक ठरणार आहे. अखेर माऊली माऊलीच्या जोशपूर्ण पुनरावृत्तीनंतर हा संगीत सोहळा संपला आणि हे क्षण अजय अतुल आणि कोल्हापूरकरांच्या मनात कायमचे कोरले गेले. अभिनेत्री अमृता खानविलकरच्या खुमासदार निवेदनाने कार्यक्रमात रंगत आणली. तसेच रील स्टार डी पी उर्फ धनंजय पवार यांनी त्यांनाही साथ दिली.